मंडळी नमस्कार, जय हरी. आता आपण सुरतमध्ये आहोत आणि सुरतमध्ये सुरत हे साड्यांसाठी विशेष मानलं जातं किंवा साड्यांसाठी स्पेशल मानलं जातं. मग सुरतमध्ये साडी कशी बनती, सुरतमधल्या कंपन्यामध्ये आहोत आपण पांडेसरा भागामध्ये, आणि ती साडी कशी बनली जाते याचा आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ही सगळी मंडळी इथे काम करणारी मंडळी आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशी कशा पद्धतीने साडी बनली जाते.
चला या. केमिकल आहे ना, हे टाकतो प्लेट, या प्लेटनी याला एक्सपोजिंग याला मारणार. हा, असं तुम्हाला दाखवतो वाटलं. त्याला गरम करून ही करून ही बनिते. लगा रो शंभू एक थोडा जाली.
वाह, अरे वा, क्या बात है.
हे हा, आता ही प्लेट झाली, आता याला सुकणार फॅनच्या हवेने, बराबर.
अभी पॉलिश आने
नंतर हो काय आपला रूम या आतमध्ये ते जे केमिकल आहे ना त्याला हे लाईट नाही लई चालत. ही लाईट चाललं ना आमची डिझाईन खराब होऊन जाणार.
असं असं असं.
हा,
हे हे कशाचं मशीन?
हे तेच plotter machine, printing machine.
Plotter.
हा, तुम्हाला मी दाखवलं.
हे प्रिंटिंग मशीन सगळ्यात महत्त्वाचा.
बरोबर. आणि त्याचा कपडा काय, कागद काय कशी?
हे हेच राहणार ना ते.
तेच तेच हा.
आता ते जो मारतोय ना ते सुकणार.
हा हा हा
ते सुकल्यानंतर हे इथं आणणार तो आतमध्ये.
हा हा.
नंतर आहे ना आतमध्ये आणलं ना मग त्याला आपली ते एक्सपोजिंग करणार. एक प्लेट तुम्हाला छापून दाखवतो मी.
हीच हीच डिझाईन छापा.
पहिलं आहे ना असं नव्हतं माझं. मी नवीन गावाकडून आलतो, सागरचे पप्पा होते त्यावेळी रेती वेती ठेवायचं याला आहे ना गरवारे कोडा करून यायचं ते पहिलं.
हो हो हो. हा हा
आता याच्यात आहे ना सगळं आहे बघा, इथं जे तुमचं हेड असतं ना, हा याच्यामध्ये इंक आहे सगळे.
हा, सगळे इंक आहे त्याच्यामध्ये.
तुमच्याकडे काय मल्टी कलर राहते, चार पाच कलरचं आहे हा.
बरोबर आहे. हा, चार कलर राहते तर
आता याच्यात
तुमचा फक्त ब्लॅकच दिसतो याच्यामध्ये.
ब्लॅकच दिसणार आमचा फक्त.
वर घ्या थोडं.
असं
डिजिटल बोर्ड जर तयार करत असेल तर डिजिटल बोर्ड तयार करायचं आपण तसंच दिसतंय.
हां, नाही नाही, ही वेगळी आहे. हा, हे जे
हा, पण त्याला कसं असतं, त्याला हे हेड एकदम हेवी असतो आणि त्याचे जे कलर असते चार पाच असते आणि त्याला ते कापड अलग राहतं.
हां,
आता हे तसंच सिस्टम आहे, अजून काही वेगळं नाही.
हे प्लॉटर आहे ना,
हे प्रोटर सगळ्याच्या खेळ आहे.
जवळून घे क्लोज.
ही फायरिंग कार्ड, पॅनल बोर्ड तिकडं. आता ही जी ब्लॅक झालं ना महाराज, ही ब्लॅकची डिझाईन बनणार आणि जी खाली जागा आहे ना ती सगळं टाईट राहणार.
हा हा हा,
लाईट बंद करा.
नाही ते दिसायला लागेल ना खाली.
हा,
त्याला ते जमत नाही लाईट.
लाईट लाईट जमत नाही जरा, बंद करा तुम्ही.
ही जी ब्लॅक आहे ना ही डिझाईन बनणार तुमची, प्रिंटला येणार ही त्यात.
आता हे प्रिंटला येणार त्याच्यावर. आता हे कोणता कलर प्रिंटला येण्यासाठी?
ते आता खाली एक तो साहेब राहील ना, आता जो भेटला आपल्याला खाली, ते लोक एक कलर, जसं आता हे कटिंग आहे, त्या कटिंग वरून कलर लिहिणार.
हो हो हो, हा हा
आता त्याच्यात बी याच्यात लय मिक्सिंग करते.
हा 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 हा
त्याच्यात असे असते ते कलरचे नाही, three brownies, red four G, H G असे त्यांचे लय नाव राहते.
हा. आता हे हे याची स्वतंत्र प्लेट आहे, याची स्वतंत्र, याची स्वतंत्र आहे.
मग हे सगळं सगळे स्वतंत्र प्लेट
असं एका कपड्यासाठी किती प्लेटा बनावं लागतात?
जसे आपल्याला डिझाईन असते. आता आपली तर लईत लय बारा कलर चालते आणि काय काय मिलमध्ये जे हॅवी तिथं एक मीटरचे साठ रुपये सत्तर रुपये घेतात छापायचे.
बारा कलर. हा हा,
आपल्या इथं मिनिमम अकरा रुपये घेतात आणि त्या मिल मिलमध्ये मिनिमम साठ रुपये चालत.
मिनिमम.
मग तिथं वीस कलर राहते, पंचवीस कलर राहते.
बर.
इथून तर कमसे कम तीन चार असे दोनशे ते तीनशे फूट असे लांब मशीन राहते.
असं.
हा, ते चालत राहतं. आपल्याकडे जास्त नाही आहे ती, जसं मिलचं हे राहतं तसं.
हा
मग आता ही एक प्लेट झाली, आता याच्यात किती पाच सहा प्लेट असतात अशी.
हा
आता ही जी डिझाईन आहे ना ही कमसे कम दहा बारा प्लेटची असेल. तिथं माझी थोडं काम द्यायला.
हा हा,
ही नऊ कलरची प्लेट आहे बघा.
नऊ कलर म्हणजे याच्यावर नऊ कलर होणार आहे साडीवर.
हा, ही जी आहे ना एक दोन तीन चार, हा या साडीवर नऊ कलर बनणार. आणि याच्यावर आम्ही इथं फ्रेमवर नंबर लिहिणार, कोणता नंबरला कोणता कलर आहे.
हा
मग ते जे आहे त्याला आम्ही एक कम्प्युटराईज आपलं ते ॲप्सचं प्रोटर येतं ना प्रिंटर, त्या प्रिंटरला ॲप्सनच्या प्रिंट काढून देणार.
हा हा, प्रिंट काढून देणार, असा कलर येणार आहे.
हा, असा कलर देणार. मग तो त्या हिशोबाने त्याच्या हिशोबाने मग कोणत्या कलरमध्ये कोणता कलर घेतल्यावर कसं होईल तो त्याच्या हिशोबाने लिहिणार.
हा हा हा,
मग ते मोर अजून त्याचे मॅचिंग चार चार मॅचिंग पाच. आता आपल्या दुकानात गेल्यावर कसं आपण चार मॅचिंग सेट घ्यावा लागेल तुम्हाला, गावाकडं आपल्याला एक होलसेलवाला काय करतो, एक कलरचा देत नाही. आपण किरकोळ दुकानात गेलो तर हा एक साडी पसंत पडली ती द्या. इथे जर गेलो ना मोठ्या दुकानाने ते म्हणणार एक साडी नाही देणार आपल्याला, घ्यायची तर चार कलर चार साडीचा सेट घ्या, नाही तर एक नाही, असं सेटमध्ये देते असं.
सेट बरोबर, सेटमध्ये द्या.
मग ते इथे छापतानाच ते सेटमध्ये छापते, बारा टाका चोवीस टाका जे बी आहे ते सेटमध्येच छापणार त्यांनी, असं राहतं.
हां हां
आता त्याला याची बाहेरची प्रोसेस ही छापल्यानंतर आहे ना त्याला इथं शेकायचं त्या पत्र्याला आपल्या भाषेत
हां हां
असं.
एक्सपोजर आहे.
हा त्याला शेकायचं. मग याच्याकडे पहिले जे आहे ना कागद शेटचे पप्पा होते की आम्हाला दोन मिनिटाला असं वाकून बघायचं किती तुपा जळाल्या, एक जरी बंद असली का परत धावायचं परत जाळायचं.
हां हां
मग ते आमच्या डोळ्याला येणे असं झालेलं आहे.
असं असं असं
हा पहिलं कसं होतं, ती जी ब्लॅक छापतंय ना आता तसं नव्हतं, ती पहिले एका कागदवर राहायचं.
हां
आपले जे फोटो काढतो ना एक्सरे करतो का आमचं तसलं एक त्या एक प्रकारचं यायचं ट्रेसिंग मधून.
ट्रेसिंग पेपर. हां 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 ट्रेसिंग. हां
मग त्याच्यावर आम्ही रीती मांडायची, कमसे कम चार ते पाच किलोची रीती यायची, त्याच्यावर ठेवायची त्या प्लेटवर सगळीकडे पांगायची ना.
हां बरोबर.
हे पन्नास सेकंद पुरं झाले तर मग इकडे टाका एरोप्लेन आता असं होणार.
हां
मग हे जी जागा आहे ना ही ह्याच्यातून कलर येणार आणि ह्या जागातून नाही येणार, असं होणार.
हां बरोबर.
ह्याच्यातून कलर येणार, ह्याच्यातून नाही येणार, मग हे पॅक होणार. हे सिस्टम आहे. व्हाईट कपडा आहे, प्रिंट होऊन एक एक कलरचा कलर होणार. ते आता अमरनाथ कलर, हा हे रेड कलर, हे ऑरेंज, आता इथं तीन कलर आले इथे. तीन झाले. हा कलर व्हाईटच राहतो आपल्याकडे, त्याला चिकू कलर म्हणतो. व्हाईट तीन एक चार पाच पाच हा रेड व्हाईट.
साडी तयार होणार. आता इथं दिसून आली. त्याच्यानंतर अजून एक प्रोसेस येईल. हा, इथं तयार झाली, ही अजून कच्चीच आहे. हे आपण पाण्यात नेले ना हे सगळं निघून जाणार. हा, याच्यावर अजून एक प्रोसेस आहे. याच्यानंतर अजून एक प्रोसेस आहे. याला साऊथ इंडिया नॉर्थ इंडियामध्ये जास्त पसंत आहे. हा, या कपड्याला कलर वेगळे कलर वेगळे घेतले, डिझाईन वाईज कलर आणि स्टेट वाईज कलर. दिल्लीला वेगळं करतो, महाराष्ट्रात वेगळं करतो, तुमच्या बिहारला वेगळं, साऊथ इंडियाला वेगळं, सगळे ज्याची त्याची पोस्ट वाईज. नाही, अजून एक प्रोसेस आहे, लास्ट प्रोसेस आहे अजून.
आता हे असं गोळा केल्यावर काय होतं?
गोळ्या केल्यावर याच्यानंतर अजून एक येतं, मोठं ड्रायर येतं, त्याला त्याचं नाव लूप आहे खाली.
आता हे किती मीटरचं कपाट राहतं?
हे एक टाका असतो, समजा एकशे वीस मीटरचा असतं, त्याचा शॉर्टेज घेते माल कपडा बसायसाठी. एकशे वीस असला पंधरा टक्के शॉर्टेज असलं एकशे पाच मीटर होणार. शंभर मीटरचा असला पंधरा टक्के चौदा टक्के शॉर्टेज घेतला तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी मीटर होणार. ते असं राहणार. डाईंगमध्ये एक प्रोसेस आहे अजून कपडा बसवण्यासाठी. आणि त्यांचं असं आहे, आता हे जर कपडा आहे ना एकदम जाळी टाईप आहे ना, ते म्हणले ना आम्हाला एकदम कपडा आहे मुलायम पाहिजे, जाड पाहिजे. मग ते त्याच्यात ते केमिकल टाकून स्पेशल याचा एक अभ्यास माणूस तर त्याला शॉर्टेज घेऊन म्हणजे ते समजून घ्या वीस तीस मीटर कमी होऊन ते हे काम करणार. हा, असं त्याच्या मशिनरीमध्ये काम कलर निघून नाही शकत.
याच्यात काय आता?
हे लूप मशीन आहे, हे कलर आहे ना कसा होणार मी सांगणार तुम्हाला. कॉस्टिक आहे, याला कॉस्टिक म्हणजे तो हायड्रा, तो हायड्रो कॉस्टिक
याचा कलर बिलर जातात तो
जे बिना कामाचं आहे ते जाणार, जे त्याच्या मशनीत तुटलेत ना त्या तीन छेडे चालू होते तेच राहणार, बाकीचे जे वेस्टेज आहे ते सगळं निघून जाणार.
हा, म्हणजे हे इथं धुलाई केल्यामुळे याचा कलर नंतर जात नाही.
जात नाही त्याच्यात नाही, पण त्याच्यात तुटल्यामुळं ते याच्यात निघत नाही. याच्यात जे फालतू जागे होती समजा असं कांजी लागलेली, ती कांजी इथं निघून जाणार. अशी गोष्ट
म्हणजे आता इथं धागा जोडलेला साडीचा तिथपर्यंत जातं काय
तिथपर्यंत तर एक प्रकारचं शंभर चालू पाणी गळतंय ना त्याच्या आत. हा, हे सुकलेले, हे सुकलेले लोक पाठीमागे निघणार. याच्यात आहे ना ती साडी कशी आता होते ना, हा, आणि पाना जो असतो ना, पाना तुम्ही कोणाचा छोटा होतो ते हे पांढरे कपडा, हे व्हाईट कपडा आहे. याच्यात इकडून आला ना त्या पार्टीचा आहे, त्या पार्टीचं नाव शिक्का पिक्का लागतो त्याला, तिथं जाणार. मग ती पार्टी येणार, आम्ही तिची डिझाईन बनवतो ना, ती डिझाईन टेबलवर पाहणार. मग डिझाईन पाहिली का मग ते पार्टी म्हणणार ही डिझाईन मला छापा, बारा टाका, आठ टाका, चोवीस टाका. मग ती छापणार. मग ती छापायच्या पहिलं तो माल ही होऊन येणार ना, ह्या मशीनीतून आला ना, इथं तुम्हाला नाही म्हणलं ते शॉर्टेज घेणार, वीस तीस टक्के कमी करणार.
हा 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 हा
मग ती कमी करून याच्यात सेटिंग होणार, याच्यात गेल्याशिवाय त्या मशीनवर प्रिंट होणार नाही.
असं का?
हा, तिकडे जाणार वर प्रिंट होऊन येणार, परत इथून येऊन असं निघणार.
याच्यानंतर तिकडे जातं का? बरं. हा हा.
लय लंबी प्रोसेस,
मला वाटलं एवढी हिट लागतो, हिट लागते राव.
लय हिट लागत. किती हवेमुळे इकडे तिकडे पडतो ना, म्हणून त्यांनी हे लावलं. नंतर इकडे येणार.
म्हणजे साडी इस्त्री साडी इस्त्री होती फायनल. बरोबर करतोय
त्याच्यानंतर इथून येऊ का तिथे आला, इथून झाल्यानंतर काउंटिंग होणार माल किती मीटर आहे मोजल्या जाईल. नंतर मग ते किती मीटर त्याच्यावर लिहिलं जाईल, किती संपला काय किलोवरच पैसे मिळते. ते मीटर लिहूनच घेणार, कोणाचा किती कोणाचा किती. लय लोक राहतात अजून सपोर्ट घेणारे, तीनशे चारशे पाचशे लोक राहतात. कोणी बारा टाका, कोणी हजार मीटर, कोणी पंधरा हजार मीटर, कोणी लाख मीटर छापून नेतो.
मीटरवर प्रिंटिंग होता
मीटरवर प्रिंटिंग,
आपला, म्हणजे सगळ्या विषय प्रिंटिंग
प्रिंटिंगचा आपला विषय. हा, हे रोल आहे ना, हे तुमचं मार्केटला जाणार, त्यांचा कपडा ते ते आपण जवळ ते साडी ब्लॉक वाले ब्लॉक बिल केलेला असतो कोणाचा ते येणार हा दुकानदार
थोडक्यात स्क्रीन प्रिंटिंगच आहे, पण फोर कलर स्क्रीन प्रिंटिंग करता.
स्क्रीन प्रिंटिंग.
फोर कलर काय, तुम्ही आठ आठ नऊ नऊ दहा दहा बारा बारा कलर करता प्रिंट.
हा, जसं आपलं बॅनरचं आहे ना तसंच आहे.
हां,
आता हे हे बॅनर बी छापू शकतो बॅनरमध्ये बी, पण त्याच्यात.
ही बघा ही.
ही डिझाईन आहे का साडीची?
हम्म. ही बघा.
आता डिझाईन येते का तुम्ही बनवता स्वतः?
ही आलेली आम्ही कॉपी केलेली.
हां, कॉपी करून तयार करून घ्यायची.
हां, कॉपी करायची असली कॉपी करायची नाही.
हां, ओके, बरोबर. कमी कलर दिसतात, नऊ कलर.
लोकल.
तशी नऊ प्लेटा बनवायची त्याच्या.
सेम साड़ी लाया था बाजू से अपने इधर वो।
देख लो, इक्यासी में देख, इकहत्तर में तो होगी नहीं, इक्यासी में होगी।
काय आहे? <laughs> वा वा.
किती म्हणजे अं, कला कला आहे का नाही खरंच?
हां, नाही, हे यांच्यावर सगळं बरोबर.
इक्यासी वो उतना वाला साड़ी लेके यहाँ पे बनाया है।
तुम्हाला कलरचं खूपच नॉलेज आहे बरं का एकदम.
उसी वाले ना.
हाँ, फिर अपने पास भी दो दिन
खरंच म्हणजे तुम्हाला म्हणायला.
कलरचं नॉलेज, कलरवाले हे नॉलेजवाले.
बाद आएगी साड़ी।